बिभवी येथे प्राथमिक अंदाजानुसार लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळे कदम कुटुंबियांच्या घरांना भीषण आग लागल्याची घटना आज सकाळी सुमारे नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. या आगीत घरातील लाखो रुपयांचे संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. बिभवी येथील रहिवासी पांडुरंग कदम, विठ्ठल कदम, वसंत कदम, दत्तात्रय कदम व प्रभाकर कदम यांच्या घराला अचानक आग लागली असून घराच्या पत्र्यामधून धुराचे लोट बाहेर येताना दिसू लागले आणि दोन सिलेंडरच्या टाक्यांचे स्फोट देखील झाले. आगीचे लोट उसळू लागले असून परिसरातील ग्रामस्थांनी तत्काळ परिस्थितीची गंभीरता ओळखून बाहेरगावी गेलेल्या कदम कुटुंबियांना संपर्क साधून बोलावून घेतले. ग्रामस्थांनी सतर्कता दाखवल्याने उरलेल्या घरातील तीन सिलेंडर काढण्यात यश आले. दरम्यान ग्रामस्थांनी तत्काळ अग्निशामक दलाला पाचारण केले. अग्निशामक दलाच्या जवानांनी वेळीच घटनास्थळी दाखल होत शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. मात्र या आगीत घरातील फर्निचर, कपडे, धान्य व इतर मौल्यवान साहित्यांचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी कदम कुटुंबियांना धीर देत मदतीचा हात पुढे केला. या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. आग लागण्याचे नेमके कारण लाईटचे शॉर्ट सर्किट असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.